राज्य विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात वीज पडून होणाऱ्या नुकसानीवर चर्चा सुरू असताना एक मजेशीर आणि चर्चेचं ठरणारं वक्तव्य समोर आलं यावेळी वी विरोधकांनी जनावरांच्या नुकसानीबाबत मदत वाढवण्याची मागणी केली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी कोंबडीसाठी मिळणाऱ्या अनुदानात वाढ करण्याची मागणी सभागृहात मांडली यावर उत्तर देताना आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी विधानसभेत म्हटलं मी कोंबडी खात नाही त्यामुळे मला तिचा भाव माहिती नाही त्यांच्या या वक्तव्यावर सभागृहात एक क्षण हास्याची लहर पसरली मात्र महाजनांनी पुढे आश्वासन दिलं की कोंबडीच्या अनुदानाचा विषय गांभीर्याने घेऊन सरकार यावर नक्कीच विचार करेल पण आपण मदत करतो ती माझ्या माहितीप्रमाणे माणसांना फक्त मदत करतो प्राणी गायी म्हशी ज्या मरतात त्यांना आपण मदत करत नाही आणि म्हणून ज्या वेळेला ही योजना मदत योजना सुरू झाली त्यावेळेला दोन लाख रुपये मदत आपण करत होतो त्याला आता बरीच वर्ष झाली तर आपण ही मदतीची रक्कम वाढवाल का आणि त्याच पद्धतीनं गायी गुरं म्हशी वगैरे मग दुपते वेगळे किंवा भाकण वेगळे असं वर्गीकरण करा पण त्यांनासुद्धा नुकसान भरपाई करण्याची या योजनेअंतर्गत तरतूद कराल का अंधे अध्यक्ष महोदय खरं म्हणजे ही जी आपत्ती आहे आपत्तीमध्ये जे सगळे निकष दिलेले आहेत त्यामध्ये पूर्वी केंद्राकडून किंवा के राज्याकडून या वीज पडून जे माणसं मरतात सुद्धा त्याचा कुठे उल्लेख या ठिकाणी नव्हता किंवा त्याला मदत मिळत नव्हती दोन हजार सतरामध्ये आपण या ठिकाणीच्या संदर्भावर जी आर काढला आणि त्यानंतर मग याला मदत मिळायला सुरुवात झाली पण आता आपण ती वाढवून त्यावेळेपेक्षा आता मृत व्यक्ती असेल तर त्याला आपण चार लाख रुपये देतो गंभीर आजारी असेल गंभीर दुखापत झाली असेल ट्रीटमेंट असेल तर त्याला आपण अडीच लाख रुपये या ठिकाणी देतो आणि त्याचबरोबर जनावरं जे आहेत त्या संदर्भामध्ये गाय म्हैस बैल हे जे मोठी जनावरं असतील तर त्यांना सदतीस हजार पाचशे रुपये जवळपास चाळीस हजाराला कमी आहेत ते त्या ठिकाणी तो, तो शेळी मेंढी असेल तर त्यांना आपण चार हजार रुपये देतो मात्र कोंबडीला शंभर रुपयेच आहेत कोंबडीला मला कोंबडी मी खात नाही त्यामुळे मला माहीत नाही कोंबडीचे भाव काय आहेत काय नाही पण गावरान कोंबडी असेल तर तिचे भाव अधिक जास्त आहेत आणि फॉक्स कोंबडी आहे तिचे भाव कमी आहेत असंही मला क का, कळालेलं आहे त्यामुळे निश्चित कोंबडीचे भाव वाढव संदर्भामध्ये याविषयी आम्ही गांभीर्याने विचार करू पण या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये मला वाटतं चार लाख रुपये जे आपण इतर ठिकाणी आपत्ती येते त्यावेळेला जे असते त्या ती आता हे आहे चार लाख रुपये आपण त्या ठिकाणी देतो मृत्यू व्यक्तीच्या नातेवाईकांना देतो